Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
यवतमाळ जिल्हा अधिकारी कार्यालयावर आदिवासी बेरोजगार विद्यार्थ्यांचा धडक मोर्चा. यवतमाळ जिल्ह्यातील सर्व बेरोजगार आदिवासी विद्यार्थी राज्य शासनाच्या सेवांमधील बिगर आदिवासींनी बेकायदेशीरपणे बळकावलेल्या व शासनाने अधिसंख्य म्हणून घोषित केलेल्या 12,520 पदे तात्काळ विशेष पदभरती मोहिमेद्वारे राबविण्यात यवतमाळ जिल्ह्यातील सर्व बेरोजगार आदिवासी विद्यार्थी मोर्चा काढण्यात आले. माननीय सर्वोच्च न्यायालयाने सिव्हिल अपील क्रमांक 8928/2015 Chairman and Managing Director FCI आणि इतर विरुद्ध जगदीश बालाराम बहिरा व इतर याचिकेमध्ये 6 जुलै 2017 रोजी ऐतिहासिक न्याय निर्णय देण्यात आला. या अनुषंगाने सदर निर्णयामुळे आदिवासींना न्याय मिळावा यासाठी प्रभावी अंमलबजावणी करण्याकरिता मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठात रीट याचिका क्रमांक 3140/2018 या प्रकरणात राज्य शासकीय व निमशासकीय सेवेत आदिवासीकरिता राखीव असलेले तब्बल 12,520 पदे गैर आदिवासींनी खोटे जात प्रमाणपत्र स्वतः राज्य शासनाने न्यायालयात सादर केले होते. मंत्रालयातील 15 जून 1995 ते 31 ऑगस्ट 2005 या 10 वर्षाच्या कालावधीत बेकायदेशीर नियुक्त झाल्यात, तरी आमच्या बेरोजगार आदिवासी विद्यार्थ्यांवर अन्याय झालाय. तरीही राज्य शासनाने या सर्व गोष्टींचा पाठपुरावा करून 12,520 विशेष पदभरती तात्काळ घेण्यात यावी, अन्यथा हा जनआक्रोश मोर्चा संपूर्ण महाराष्ट्रात पेटून उठेल व आदिवासींचा प्रत्येक विद्यार्थी रस्त्यावर येईल. या गोष्टीचा राज्य शासनाने जाणीवपूर्वक विचार करावा. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी रजत चांदेकर.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.